रिंगरोड संदर्भात दररोज सुनावणी सुरू आहे. तालुक्यातील बत्तीस गावच्या शेतकऱ्यांना नोटीसी काढण्यात आल्या आहेत. या नोटिसा घेऊन शेतकरी धावाधाव करू लागले आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे सुनावणी सुरू आहे. या सुनावणीकडे प्रांताधिकाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. केवळ राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमोरच या तक्रारी नोंदवून घेण्यात येत आहेत. कडोलीच्या एकूण एकशे सोळा शेतकऱ्यांना नोटीसी आल्यानंतर त्यामधील एकशे सहा शेतकऱ्यांनी मंगळवारी आपल्या तक्रारी दाखल केल्या. कडोलीच्या सर्व शेतकऱ्यांनी या रिंगरोडला तीव्र विरोध दर्शविला आहे. त्याबाबत कायदेशीर तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. आता रस्त्यावरील लढाईबरोबर न्यायालयीन लढाईसाठी आम्ही सज्ज असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले आहे.
आमच्या जमिनी ह्या सुपीक आहेत, त्या नापीक नाही, ते नो क्रॉप नाही, तर आमच्या जमिनी ह्या अत्यंत चांगल्या प्रकारे सुपीक जमिनी आहेत. आम्ही आमच्या शेतामध्ये वर्षामध्ये जवळपास तीन ते चार पिकं घेत असतो. पावसाळ्यामध्ये आम्ही भात घेतो, त्याच्यानंतर भात घेतल्यानंतर कॅबेज घेतो, भाजीपाला करतो आणि कोबी घेतो. अशा प्रकारचे अनेक प्रकारचे आम्ही पिकं घेत असताना आमची जमीन ह्या सरकारनं याच्या आमच्याच उतार्यावरती नो क्रॉप असा नोंद केलेला आहे. तेव्हा पहिल्यांदा मी असं विनंती करतोय की ह्या ज्या आमच्या शेतावरती नो क्रॉप आहे ते नो क्रॉप पहिला यांनी काढून टाकावं आणि आम्हाला न्याय द्यावा. आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांनी असं ठरवलेलं आहे की आमच्या सुपीक जमिनी या रिंग रोडमध्ये आम्ही देणार नाही. आमचा जरी जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही आमच्या जमिनी या रिंग रोडसाठी देणार नाही. या रिंग रोडचा आम्हाला शेतकऱ्यांना काहीच उपयोग नाही.
ಆ ರಿಂಗ್ ರೋಡ್ ಮಾಡುವಾಗ ನಮ್ಮ ಜಮೀನು ಇರೋದು ನನ್ನ ನನ್ನ ನನಗಿರೋದು ಒಂದು ಎರಡು ಎಕರೆ ಅಷ್ಟೇ. ಆ ಎರಡು ಎಕರೆ ಅಷ್ಟು ಪೂರ್ತಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಅಲ್ಲಿ. ಆಮೇಲೆ ನನ್ನ ಮುಂದಿನ ಜೀವನ ಹೆಂಗಂತ ನಾ ಇವತ್ತು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಪ್ರಾಂತಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ. ಆಮೇಲೆ ನಮಗೆಲ್ಲ ಬ್ಯಾಂಕ್ ಅದು ಸಾಕಷ್ಟು ಸವಲತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಬಾವಿ ಕಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಹದಿನೆಂಟರಿಂದ ಮೂವತ್ತೈದು ಲಕ್ಷ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮನೆ ಕಟ್ಟಬೇಕಾದ್ರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಇಲ್ಲಿ ಹೊಲದಲ್ಲಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಹಾಕ್ಬೇಕಾದ್ರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾ ಎಮ್ಮೆ ಕುರಿ ಸಾಕಾಕೂ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ಕೊಡುವಾಗ ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಜಮೀನು ಕುಷ್ಕೆ ಅಂತ ಬರ್ದಿದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ನೋ ಕ್ರಾಪ್ ಇನ್ಫಾರ್ಮೇಶನ್ ಅಂತ ಬರೀತಾರೆ. ವರ್ಷಕ್ಕೆ ಮೂರ್ ಮೂರು ಬೆಳೆ ತೆಗಿತೇವೆ ನಾವು. ಬಟ್ ಆಮೇಲೆ ಇಷ್ಟೊಂದೆಲ್ಲ ಫೆಸಿಲಿಟಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಕೊಡೋರಿಗೆ ನಾವು ಸಾಲ ಮುಟ್ಸಕ್ ಬಹಳ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಂತದ್ರಾಗ ಇದು ನಮ್ದು ಕುಸ್ಕಿ ಜಮೀನು ಅಂತ ಹೇಳಿ ನೀವು ರಿಂಗ್ ರೋಡ್ ಮಾಡಕ್ ಹೊಂಟಿದ್ದೀರಿ. ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ತಕರಾರು ಐತಿ. ಆಮೇಲೆ ಇಷ್ಟೇ ನಮ್ದು ಜಮೀನು ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲೇ ಹೋಗ್ಬೇಕು, ಬೀದಿ ಪಾಲಾಗ್ತೇವೆ. ನಮ್ಗೆ ರಿಂಗ್ ರೋಡ್ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ.
कडोलीची जमीन ही संपूर्ण तालुक्यातच एक सुपीक जमीन म्हणून ओळखली जाते. या जमिनीमधून ऊस, भात, भाजीपाला, कडधान्य मोठ्या प्रमाणात शेतकरी पिकवतात. या जमिनीतूनच रिंगरोड जात असल्यामुळे कडोलीचा बळीराजा अक्षरशः हतबल झाला आहे. हवे तर आमचा जीव देऊ, मात्र आम्ही कदापिही जमीन देणार नाही, असा ठोस निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे.
त्या जमिनीची उत्पन्न वर्षाला कमीत कमी अशी चार चार लाखाची उत्पन्न होते आम्हाला. आणि अशा जमिनीमध्ये सरकारनं घेतलं तर आम्ही कुठं जायचं? आणि आमची जर जमीन गेली तर आम्ही स्वतःचे जीवसुद्धा देऊ शकतो त्या जमिनीसाठी. आणि ही ह्या वि माझी जी शेतामध्ये विहीर आहे त्या विहिरीमध्ये सरासरी त्या विहिरीच्या पाण्यापासून चार एकर जमीन भिजते माझी.
आणि त्या जमिनी प त्या पे तेवढी जमीन भरल्यानंतर भिजल्यानंतर मला त्या विहिरीचं इत एवढा उत्तम आहे आणि ती विहीर जर ह्या रोडातच गेली तर आम्ही कसं जगायचं? आणि सरकारनं जास्तीत जास्त पिकाऊ जमीनमधून तो रोड काढू नये आणि होईल तेवढं जे की सरकारी डोंगर जंगल वगैरे आहेत तिकडून घेतला तरी चालेल, पण जास्तीत जास्त नाही तर पहिलेचा जे रो रोड आहेत सिटी म्हणजे स्मार्ट सिटीसाठी जे करायला लागले ते स्मार्ट सिटीसाठी पहिलेचे रोड आहेत त्यालाच रुंदीकरण करून त्यांनी रोड करावे किंवा आता नवीन असे पिकाऊ जमीनमधनं रयताला मारू नये. आणि रिंग रोडबद्दल शेतकऱ्याला एक पैशाचाही फायदा नाही, कारण ते मोठमोठे व्यापारी असतील त्यांनाच तो फायदा होणार आणि शेतकऱ्याला मात्र फुकट उपाशी मरावं लागणार आहे याच्यात.
ಇರೋದೊಂದು ಎಕರೆ ಜಮೀನು, ಏಳೆಂಟು ಹತ್ತು ಮಂದಿ ಅದೇವು ನಾವು. ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ನಾವು ಜೀವನ ನಡೆಸ್ತೇವೆ, ದನ ಕರ ಎಲ್ಲ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ನಮ್ಮ ಬಾಳೆ ನಡಿತೈತಿ. ಈ ಜಮೀನು ನೀವು ರಿಂಗ್ ರೋಡ್ ಮಾಡೋದು ಬದಲ ಈ ಮಂದಿ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಗಳ ಆ ಥರ ಹಾಕಿ ನೀವು ರೋಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ, ನಿಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ.
ಏನು ನಿಮ್ಮ ನಿರ್ಣಯ ಏನು? ಒಟ್ಟು ನೀವು ಜಮೀನು ಕೊಡೋದಿಲ್ಲ.
ನಾವು ಜಮೀನು ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ಇನ್ನು ಸಾವು ಬಂದರೂ ಜಮೀನು ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಹೋರಾಡಕ್ಕೆ ತಯಾರಾಗಿದ್ದೀವಿ ನಾವು.
मंगळवारी या सर्व शेतकऱ्यांनी आम्ही रिंगरोडला जमीन देणार नाही अशा तक्रारी दाखल केल्या आहेत. या सुनावणीवेळी कडोलीच्या शेतकऱ्यांच्या बाजूने ॲडव्होकेट श्याम पाटील, ॲडव्होकेट कमलेश मायानाचे, ॲडव्होकेट महेश मोरे यांनी काम पाहिले.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.